आज स्वस्त धान्य दुकान तरोडा बुजुर्ग खरं आज आनंद उत्सव साजरा करत आहे. गेल्या अनेक दिवसापासून, अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला प्रश्न आज गावकऱ्यांच्या बाजूने लागला. त्यामुळे गावकऱ्यांमध्ये आज आनंदाचं वातावरण निर्माण आहे. यामध्ये आम्हाला माजी खासदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब असतील, गावकरी मंडळी असतील, यांच्या सहकार्याने आम्हाला त्यानंतर कालच आम्हाला सर्वांना एक मुलाचं असं सहकार्य करणारे मिलिंद भाऊ देशमुख असतील, यांच्या सर्वांच्या सहकार्याने या गावचा जो राशन स्वस्त धान्य दुकानाचा जो प्रश्न होता तो कायमचा मार्गी लावण्याचा प्रयत्न सर्व गावकऱ्यांच्या साक्षीने आज इथं आपल्याला दिसत आहे की आज तो त्यांचा आनंदोत्सव आज गावकरी मोठ्या आनंदाने हा आनंदोत्सव साजरा करा. या सर्वप्रथम मी सर्वांचा धन्यवाद व्यक्त करतो. TSO मॅडमचाही धन्यवाद व्यक्त करतो, तहसीलदार साहेबांचा धन्यवाद व्यक्त करतो. त्यांनी आम्हाला आज आमच्या हक्काच्या ठिकाणी म्हणजे तरोडा बुद्रुक या मूळ गावी आज स्वस्त धान्य दुकान देऊन गोरगरीब जनतेला राशन मिळवण्याचं काम या मायबाप सरकारनं केलं, त्याचं सर्वांचं मी धन्यवाद व्यक्त करतो.
धरू नका, तुम्ही फक्त बोला.
हां, संदीप पावडे आमच्या पाठीमागं राहिला, आम्हाला राशन दिलं. चिखलीकर साहेबाचा धन्यवाद. आमच्या गावाल्याचे, आमच्या पोरायचे धन्यवाद. जय पांडुरंग, रामकृष्ण हरी बापू.
आम्हाला कामं सोडून जाणं लागत गेलं.
आम्हाला कामं सोडून जावं लागत होतं बापू. नांदेडला 2 किलोमीटर जावं लागत होतं आम्हाला बाया.
खासदार चिखलीकर साहेबांमुळे आम्हाला तरोड्यात डबल वापस भेटला.
हां, आम्हाला चिखलीकर साहेबाच्या धन्यवादानं आम्हाला आमच्या गावामध्ये भेटलं कोपन, त्याचे खूप खूप धन्यवाद, आभार साहेबाचे. आमच्या मूळ गावामध्ये दिल्याबद्दल आमच्या बाया, लेडीज बाया सगळ्या त्या रस्त्याला जाऊन उभं टाकू लागल्या.
तरोडा बुद्रुक राशन दुकान हे बरेच दिवसापासून वरच्या भागात गेलं, जे आस्थापित हे तरोडा बुद्रुक गावातच होतं पहिलं मूळ गावातच. ते काही काही कारणानिमित्त वरच्या ह्याच्यात गेल्या गावातल्या बरेच लोकाला, गोरगरीब लोकाला, शेतकरी मजुराला ह्याच्यापासून खूप त्रास होऊ लागला. कारण 2 किलोमीटर जाणं कोपन हे फुकट असल्यामुळे इकत पडू लागलं. ते आज त्याचा प्रशासनाच्या, कलेक्टर साहेबाच्या, तहसीलदार साहेब व आमचे सहकारी संदीप पावडे आणि प्रताप पाटील चिखलीकर यांनी याचा मार्ग आज मोकळा करून तरोडा बुद्रुक या गावातील कोपन हे आज मूळ गावी ज्या गावी होते त्याच गावी आज इथं आज आणलेलं आहे. आणि <clears throat> गावकरी मंडळी या सगळं सर्व तरोडा बुद्रुक सहकारीचं आज या प्रशासनाचं आज आभार करतो आम्ही.